चाळीसगाव तालुक्यात पोळा हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. पोळा सण हा शेतकऱ्यांचा सण. पोळ्याच्या दिवशी बैलाची कृतज्ञता व्यक्त करणारा आनंद उत्सव. शेतकऱ्यासाठी बैल म्हणजे कुटुंबाचा एक भाग. त्याच्याशिवाय शेतीची कल्पना करूच शकत नाही. प्रत्येक शेतकरी आपल्या बैलाची पूजा करतो, त्यांना सजवतो, त्यांना विश्रांती देतो व ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक निघतात. गावात उत्साहाचे वातावरण निर्माण होते. बैल म्हणजे आमच्यासाठी देवच. शेतीत वर्षभर साथ देतात, म्हणून पोळ्याच्या दिवशी त्यांची पूजा करून कृतज्ञता व्यक्त करतात. शेतकरी महिला गोडधोड पदार्थ बनवतात. मुले जनावरांना फुले व रंगाने सजवतात व पारंपरिक गाणी, नृत्य करून सगळे गाव रंगतदार तयार होते. पावसाळ्यातील शेतीच्या धावपळीनंतर शेतकऱ्यांना हा सण थोडासा दिलासा देतो. बैल याची काळजी घेणे, त्यांना उत्तम चारापाणी देणे याची आठवणी या दिवशी करून दिली जाते.